नमस्कार आणि शुभ सांच्या पार. चला तर मित्रांनो, आज आम्ही मी आता तुम्हाला दाखवणार आहे मुरमुऱ्याचा हिरव्या मिरच्या टाकून खमंग आणि कुरकुरीत चिवडा कसा बनवायचा. तर मी सांगतो तुम्हाला. प्रथम तेल टाकलेलं आहे, नंतर जिरे, नंतर मोहरी, मोहरी म्हणजे तिखी, नंतर डाळवं, थोडे शेंगदाणे, पुन्हा कांदा, मिरची आणि नंतर कोथिंबीर टाकून लाल होजेस्तोवर मधा जे टाकलेलं मटेरियल ते लाल होजेस्तोवर हलवलं आणि नंतर हळदी पावडर टाकलं, जसं की पिवळं व्हावं म्हणून.
खाऊन बघा म्हणाल का मग.
एक पाच दहा पाच ते सात मिनटं त्याला लाल होऊ दिले कांदा वगैरे आणि नंतर त्याच्यामध्ये आपले जे न मुरमुरे असतात ते टाकलेले आहेत मित्रांनो, बघा तुम्ही. तर खूप छान प्रकारे आणि कुरकुरीत चविष्ट, जसं की जे काय मोठ्या कंपनीचे भडंग असेल त्याच्यापेक्षा टेस्ट आज मी माझ्या स्वतःच्या हाताने आज मुरमुऱ्याचा कुरकुरीत आणि छान टेस्ट असा चिवडा बनवला होता. तर नंतर फोडणी सगळं मटेरियल मी हलवताना व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. नंतर कोथिंबीर टाकल्यानंतर मग थोडं जास्त कांदा भाजत भाजू लागला म्हणून मग मी नंतर थोडा मोबाईल बंद केला आणि त्याच्यात मुरमुरे टाकून नंतर हलवलं व्यवस्थित.
टाकून दे.
का तर मुरमुरे जास्त आणि भोगणे छोटा झाला होता, त्याच्यामुळं सावकाश सावकाश ते बाहेर सांडू नये म्हणून मुरमुरे सावकाश त्याला हे केलेलं आहे. तर छान प्रकारे चिवडा आमचा आज बनवलेला आहे. तर बघा तुम्ही घरगुती पद्धतीचा चिवडा.